Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. दुपारचे जेवण वगैरे आवरले आणि म्हटलं चला, 2-3 दिवसापासून चाललं होतं की उडदाचे पापड वगैरे करूया आणि मुगाचे पापड. तर आज मी आलेली आहे फायनली उडदाचे पापड करायला आणि मुगाचे सुद्धा. तर पापड आज आमचे म्हणजे माझे काही होते आणि माझ्या आईचे होते. तर ती आलेली होती माझ्याकडे, तर तिला म्हटलं डाळी वगैरे तू सर्व व्यवस्थित करून दे आणि फक्त मग माझं काम एवढंच राहील की मी जाऊन पापड वगैरे करून आणेल आणि तिथलं जे काही असेल तर ते मी आवरून घेणार. तर तिने सर्व एकदम डाळी क्लीन करून टाकला. आणि बघा ना, उन्हाळ्याचं सारसामान करताना जेवढी मजा पण येते तर तेवढे हाल पण होतात. भरपूर ऊन वगैरे लागतं, तर ऊन डोक्यावर घ्यावं लागतं. तर भरपूर असं हे असं पण पूर्ण वर्षभराची साठवण झाली की एकदाचं टेन्शन मिटतं. आणि वर्षातून हे असं काही करायचं असलं ना तर तो आनंदही वेगळाच असतो. 3 किलो उडदाच्या डाळीला अर्धा किलो चवळीची डाळ मिक्स करायची होती आणि जो पापड मसाला असतो, जर जेवढे आपण जेवढे किलो डाळ घेतलेली आहे तर तेवढंच पुढे आपल्याला टाकायचे असतात मसाल्याच्या. मी रामबंधू मसाला यूज केलेला आहे, पण ॲक्च्युअलमध्ये मी 4 किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो चवळीची डाळ असं मिक्स केलेलं आहे, कारण माझे ऑलरेडी पापड मी 4 किलोचे बनवणार होते. म्हटलं परत थोडंसं मिसमॅच होण्यापेक्षा जेवढं आहे तेवढ्यातच करूया, कारण चवळीच्या डाळीने खूप छान असे पापड येतात, म्हणजे सॉफ्ट लागतात खायला. म्हणून चवळीची डाळ आवर्जून आम्ही म्हणजे मी तरी ह्यावर्षी मिक्स केलेली आहे. आणि इथे घरी आल्यानंतर बघा ना, किट्टू आणि परीची छान अशी ड्रॉइंग वगैरे चाललेली आहे. तर परी इथे फर्स्ट टाइम असं तिच्या मम्माला सोडून मामाकडे आलेली आहे आणि तिला खूप हौस होती, तर म्हटलं राहते की नाही, पण खूप छान
आणि दोघांचं असं आहे ना की जितक्या भांडणार ना तर त्याच्या दुपटीने त्या म्हणजे खूप मस्ती पण करतात. आणि त्या दोघांचं परत भांडण काही होण्यापेक्षा ना त्यांनी घेतली ड्रॉइंग करायला. तर असं छान दोघं मिळून मस्त छान ड्रॉइंग करतायत त्या.
फच्चक फच्चक गाडी बुलेट राहिलो. एक ब्लॉक करूंगी मैं भी. Kittu.
आ अंडे.
जवळपास 12 किलोचे पापड केलेले आहेत आज आणि ते फक्त मशीनमधनं काढून देतात आणि बाकी आपल्याला उन्हात वगैरे वाळत घालायचे असेल तर आपल्या स्वतःलाच घालायचे असतात. आणि एवढे पापड करून आणल्यानंतर घरी अजिबात इच्छा नव्हती काही करायची, पण आईला पण माझ्या हातात जेवण करायचं असतं. आणि परीची फरमाईश होती की मला आहे ना भेंडी बनवणार तर तिखटच बनवा. म्हणजे तिची मम्मा आहे ना लसूण आणि लाल तिखट मिक्सरमधून बारीक करून मग त्याची भेंडी बनवते, तर तिला ती खूप आवडते. तिला ग्रीन भेंडी बिलकुल आवडत नाही. म्हटलं मग ठीक आहे, आपण हिरव्या मिरचीची न करता मी तिला तशी बनवली. तर तिने सांगितले म्हटल्यावर तिला आवडणारच हे नक्कीच आहे. आणि मी जेव्हा भाजीपाला करायला गेली ना, तर तेव्हा तिने मला हे पण सांगितलं की मामी मला आहे ना वालाच्या शेंगा खूप आवडतात. जेव्हा लास्ट टाइम आपण मागच्या सुट्टींमध्ये तुम्ही बनवली होती ना तर कापशीला, तर तशीच मला आत्ता पण बनवून द्या, मला खूप आवडते. आणि पहिल्यांदा असं लहान मुलांच्या तोंडून असं ऐकलं ना तर खूप असं मला बरं वाटलं की बापरे, मुलं भाजीपाला असं खातात पण असं, कारण Kittu बिलकुल असं काही वेगळं खात नाही. आणि बघा ना, इथे माझी आई आणि बहीण दोघं आहे ना मस्त भाजीपाला सेपरेट करून भरतायत. तर श्यामली जी आहे ना तर ती गावावरून आलेली आहे, जवळपास 2 तास प्रवास करून आलेली आहे आणि शिवाय मनूला घेऊन तोही बसने प्रवास केला. तर इतकं थकल्यानंतर सुद्धा तिने असं दाखवलं नाही की दीदी मी थकली. तिला म्हटलं तू डायरेक्ट इकडेच ये जेवायला. तरी आल्यानंतर तिला भाजीपाला समोर दिसला तर तो तिने आवरला. म्हणजे असं आई असो किंवा बहीण असो, कुठलीही लेडीज असू देत, तर त्यांना असं काही काम बघवत नाही. आणि आम्हा दोघांना बहिणींना तर कुठेही जाऊ देत, आम्हाला जर कुठे समोर काम दिसत असेल ना डोळ्यांना, तर आम्ही ते नक्कीच लगेच करायला घेतो. तर इथे आईचं चाललंय, जेवढी माझी जी करंडी होती ना ती पण छान असं क्लीन करून वगैरे त्यात बटाटे वगैरे छान असे ठेवून दिले. आणि भाजीपाला म्हटला ना तर सर्वात मोठं काम असतं. मी जवळपास भाजीपाला खूप कमी आणत असते आणि जेवढा लागतो तेवढाच घेऊन येते, कारण म्हणजे बिल्डिंगच्या खालीच आमचा लगेच भाजीपाला वगैरे भरतो. तर म्हटलं जेव्हा जसा लागेल तसा, पण आता पावभाजी म्हटलं की भरपूर असा भाजीपाला येतो, तर तो आणायचा आणि शिवाय निवडून ठेवायचा. तर खूप असं मला भाजीपाला निवडायचं म्हटलं की मला खरंच कंटाळा येतो. तर अशा प्रकारे मग आईने आणि बहिणीने तो आवरून दिला, म्हणून माझं खूप काम असं हलकं झालं. आणि आज होता सोमवार आणि उपवास पण होता, तर म्हटलं चला आज वरण भात आणि काहीतरी तोंडी लावण्यासाठी भाजी बनवूया. तर परीने तर आधीच सांगितलं होतं की मला तिखट भेंडी हवी आहे. मग आईचंही चाललं होतं की मला तिखटच काहीतरी बनव, तर म्हणून मग अशी छान तिखट भेंडी बनवलेली आहे. आणि शिवाय उडदाचा पापड आज भाजणार आहे. तर कारण कसं आहे, कुठलीही मी नवीन काही गोष्ट बनवली तर आधी देवाला नैवेद्य ठेवला जातो. आणि तसंही सोमवार असला आणि कुठलंही संध्याकाळचं जेवण जेही असेल ना तर ते मी आधी देवाला नैवेद्य दाखवून मगच आम्ही जेवण करत असतो. तर असं छान ताट रेडी झालेलं आहे. आणि तर त्यात मस्त वरणावर तूप वगैरे टाकून मग आता देवाला छान असा नैवेद्य दाखवला जाईल. त्यानंतर मग आम्ही सर्व मिळून मस्त जेवण करणार.
आणि तुमच्यासोबत ना मला एक गोष्ट शेअर करायची की ही जी सवय आहे ना, तर ती आमच्या मम्मींपासून आहे. तर मम्मींनी काही गोष्टी आम्हाला इतक्या छान शिकवलेल्या आहेत ना, कारण म्हणजे मम्मी म्हणजे आमच्या सासूबाई, तर त्या देवाच्या पूजा पाठ वगैरे जे काही असेल ना, तर ते पण सर्व खूप छान करतात. आणि काही त्यांना सांगायचं असेल ना, आपल्याला सांगत असतात. आणि न चुकता देवाला सकाळ संध्याकाळ त्या नैवेद्य दाखवल्याशिवाय अजिबात जेवण करत नाही. असेच खूप अशा चांगल्या चांगल्या सवयी ना लग्न झाल्यानंतर लागलेल्या आहेत. म्हणजे लग्नाच्या आधी पण करायचो, पण जे काही देवपूजा वगैरे ह्या काही ज्या गोष्टी होत्या ना, तर त्या आम्ही जेव्हा लग्न वगैरे व्हायच्या आधी आम्ही इतकं काही देवाची पूजा वगैरे म्हणजे लागेल तसं करायचो, काही सण वगैरे असेल तसं. नाहीतर म्हणजे आईला कारण खूप काम असायचं आणि आम्ही हॉस्टेलला राहायचो, तर अशी देवपूजा करायची इतकी काही सवय नव्हती, पण लग्नानंतर ती कंटिन्यू केली. आणि शिवाय ना जे काही आम्ही सार सामान करतो ना, ते सुद्धा आमच्या मम्मीने आमच्यावर म्हणजे माझ्यावर आणि माझ्या जावेवर दोघांवर डायरेक्ट सोपवून देतात. तुम्ही जसं बनवणार तसं छानच लागणार, तुम्ही फक्त शिकायचं, कारण म्हणजे तुम्हालाही यायला पाहिजे ना, असं त्यांचं मत असतं. म्हणून म्हणजे खूप चांगल्या सवय लावतात. जशी आईने आम्हाला सवय लावली, तशी आमच्या सासूबाईंनी पण खूप चांगल्या सवय लावलेल्या आहेत. आणि इथे बघू शकतात Kittu आणि परीचा ड्रेस जवळपास सेम आहेत. आणि आज श्यामलीने आल्या आल्या बोलते की तुम्ही सर्वांनी असं ठरवून कॉम्बिनेशन केलेलं आहे का? जवळपास सर्वांनी रेड, ब्लॅक आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन केलेलं होतं. आणि निव्वळ हा योगायोग होता, असं काही नाही. पण Kittu आणि परीचं तर मी त्यांना ठरवूनच घातलेलं होतं, कारण Kittuकडे आणि परीकडे बऱ्यापैकी ड्रेस असे सेम असतात. एकतर मग त्यांचा ड्रेसचा फक्त पॅटर्न वेगळा असतो आणि बाकी कॉम्बिनेशन सेम असतं. आणि जेवण वगैरे झालं आणि की श्यामलीने भांडे घासायला घेतले आणि मग मी झाडू आणि फरशी करून घेतली, कारण मुली जेवल्या म्हटल्यावर तर भरपूर असं घाण करतात, म्हणून फरशी ही पुसावीच लागते. तसं बघायला गेलं तर रात्री फरशी पुसू नाही, पण मुलांनी जेवल्यानंतर बरंच बरंच खरकटं खाली पडल्यानंतर मग आणि त्यात भाताच्या कण्या झाल्यावर खूप असं खराब होतं, म्हणून मग आधी मी फरशी पुसून घेतली. तर असं छान आजचा आमचा दिवस पार पाडला. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.